नमस्कार, आई न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पत्रकार उत्कर्ष समिती महाराष्ट्र राज्य आयोजित दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर पत्रकार दिन नवी मुंबई येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाची सुरुवात बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन, तदनंतर सामूहिक महाराष्ट्र गीत गाऊन या कार्यक्रमाचा शुभारंभ प्रारंभ झाला. या कार्यक्रमासाठी सन्माननीय रायगड जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांनी देखील पत्रकारांना मार्गदर्शन केलं. पत्रकार उत्कर्ष समिती महाराष्ट्र राज्य अध्यक्ष डॉक्टर अशोकजी म्हात्रे साहेबांनी देखील पत्रकारांना मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्यातील, रायगड जिल्ह्यातील आणि तालुक्यातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते. गौरव लेखणीचा, सन्मान कर्तृत्वाचा, उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पत्रकारांचा सन्मान देखील करण्यात आला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आई न्यूजचे मुख्य संपादक अक्षय प्रभावती जनार्दन पाटील यांनी केले. या कार्यक्रमाची सांगता अशोक घरत सरांच्या चार ओळीतून झाली. हा कार्यक्रम खेळीमेळीच्या वातावरणात, आनंदाच्या वातावरणामध्ये संपन्न झाला. धन्यवाद.